राहू दे, चालू केलं मी.
जरा फरक पडला. परत आहे ना ताप चढतो उतरतो.
मम्माला दाखव सोना.
त्याला बोललो बाबा साथ चालू आहे, जाऊन ये पहिला, काल जाऊन ये. मग त्याला गोळ्या खायला लागतात ना, मग तो जेवण.
मी मेघनाला अगं वहिनी नाही आले, साई येतो ना दरवर्षी, तर साई कुठे आहे? म्हणजे साई पण जेवला.
तुझा गुरु कोण?
पप्पा.
काय शिकवलं मी तुला?
मम्माचा नावच नाही. हा, मम्माचं नावच नाही, डायरेक्ट पप्पा.
इकडे ये. मी काय शिकवलं तुला सांग.
पप्पानी काय शिकवलं सांग.
उद्यापासून पप्पाला अभ्यास घ्यायला सांगा.
काय शिकवलं मी तुला?
पप्पाकडून काय शिकला आणि पप्पानी काय शिकवलं तुला?
खाली बस, खाली बस. काय चांगली गोष्ट शिकला माझ्याकडून?
थैली भरायची.
आणि
आता बोलली मी नाही भरणार बाबा, जाऊ.
त्या दिवशी कोळंब. आणि याच्या पुढची क्लिप ना थोडीशी मी जोडेल, ती तुम्ही बघा, यांनी शूट केलेली आहे. पाठवा मला, नक्की पाठवा. आणि ती बघा की गौरांश काय काय बोलतोय, की मला पप्पाने काय काय शिकवलंय.
वाट बघ.
नक्की पुढं बघा, पाठवा.
असं काय काय बोलला, ही रडत होती.
आणि
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी जमलब मुलींना सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वर गुरु चंद्रफला दादा गुरुर्ब्रह्मा गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, उदय मामा की जय.
गुरुर ब्रह्मा. डोकं टेक. बघू, आज छान कपडे घातलेत ना, टिक्की लाव.
नाही.
हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर चला, छान सुंदर सकाळ झालेली आहे आणि ही साडी लावलेली आहे मी आज. जरा काही लेडीज ओळखतसुद्धा असतील. आणि मला वाटते मी एक दोनदाच लावलेले आहे, त्याच्यानंतर मग आज लावले. बोलो चला, गुरुपौर्णिमा आहे तर त्याच्या निमित्ताने होईल लावायला, म्हणून मग लावले. तर सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि पाऊस पण मस्त सकाळपासून रात्रीपासून चालूच आहे, अजून काय थांबला नाही तो. तर आजसुद्धा आमच्या इकडं आहे डोसाचा काय बोलतात, डोशाचा बेत. आणि आमच्या बाजूला त्या काकी आहेत, नंदा काकी, त्यांच्या घरी असते गुरुपौर्णिमेचं थोडासा छोटासा प्रोग्राम. तर तिथं जरा पाया पडायला जाऊ आणि मग येऊ पाया पडून.
त्या आणि त्यांना श्रीखंड घरात बनवतात, एकदम छान बनवतात श्रीखंड. गौरांची सुद्धा मगाशी आंघोळ करून घेतले. अजून काही कामाचा पत्ता नाही, 10 वाजलेत. पटापट आता मी भांडी लादी सगळं सगळं पटापट करून घेते आणि मग व्लॉग कंटिन्यू करणार, कारण मग काम करता करता व्लॉगिंग करणं जरा कठीण होते, कारण मग कॅमेरा सेट करा, मग करा, त्याच्यात टाईम जातो. म्हणून मग <clears throat> काम झाल्यावरच मी डायरेक्ट भेटते. आता जस्ट मी तयार झाले, पूजा वगैरे मस्त झाले माझी, एवढं बघितलं असाल तुम्ही सकाळी. खूप मस्त वाटतं अभिषेक केलं की फुलांनी देवारा भरलेला असला ना, खूप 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 मस्त वाटतं. तर चला आता बाकीच्या गोष्टी आपण नंतर करूया, बघूया काय होतंय काय नाही ते. तर तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि कसं वाटतंय माझ्या व्हिडिओ ते नक्की कमेंटमध्ये सुद्धा सांगा. गुरुपौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. चला आपण भेटूया नंतर, आता थोड्या टायमानंतर. थोडंफार दाखवते असं. गजरा घालायचं आहे, आता गजरा घालते. <clears throat> एक आहे, बाकी झाले घालून. आता हे जरा मी पुसून घेणार, म्हणजे बघायला सुद्धा छान वाटते. गौरांश आहे ना, ते आपले खडू असतात त्याच्याने केलेलं ते निघतच नाही किती मी तरी पण भरपूर निघालेला आणि पुसलाच नव्हता, त्याच्यामुळे समजून घ्या. आता पहिला ही साडीची स्टाईल खूप होती, तर मी आत्ता लावलेली. काय बोलतो, काय बोलतो?
उंदीर माझ्या पोटामध्ये बॅट बॉल खेळतात, मला भूक लागली.
<laughs> उंदीर पोटात बॅट बॉल खेळतात, गुडगुडी.
हा, गुडगुडी होते, आता ते आपल्या पोटाला गुडगुड गुड अच्छा बॅट बॉल म्हणजे त्याचं उंदीर असतात ना, ते आपल्या भूक लागते तेव्हा आपल्या पोटामध्ये अशी खडबड गडबड गडबड होते.
थांब. हा, गडबड होते नाही, भूक लागते.
ते ते
गडबड ती दुसरी गडबड, भूक लागलेली गडबड झाली का?
हा.
पाऊस दिवसभर चालू आहे सकाळ.
मम्मा मला खाऊ नाही नाही तुझं डब्बे काहीतरी खाऊ दे मम्मा.
चल दाल भात देते, चाल दाल भात झाले, चला. डब्यामध्ये खाऊची नाही, दुसरं खाऊ देणार आहे तुला दुपारी. चला आता जेव, आता जेवायचा टाइम झाला, 12 वाजलेत आता. तर सगळं झालंय.
आता बाबांनी मम्मा
आलूवडी टाकले, आलूवडी तू संध्याकाळी खा. हा,
आडवडी आडवडी म्हणजे काय?
आलूवडी म्हणजे आलूवडी ही माहिती आहे सगळं, तरी नखरे करतोय का तू?
आडू
हा हा,
मला माहिती, मला आडवडी कशी आहे.
नाही माहिती कशी आहे, दाखव तुला. नाही माहिती तुला?
माहिती आहे.
माहिती आहे?
नाही माहिती, माहिती आहे, माहिती.
नाही माहिती. अभ्यास करायचा हाय.
मला पाय तोडतील हात लावून.
माझ्या पायात चालशील, माझ्या पायात चालशील. बोल इकडे बोल. गुरुपौर्णिमेच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. नीट हा, नीट बोलायचं, बसून बस.
बोले
नीट नीट बोल, नाही तर पॉपकॉर्न देणार नाही मी. गुरुपौर्णिमेच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा.
छोटी.
तुझे गुरु कोण? तुझे गुरु कोण?
पप्पा.
हा, <laughs> आणि आणि पप्पा आणि मी.
हा? तू.
मग पाया पडला का? पाया पडायचा असतात गुरुच्या. पप्पा आल्यावर पप्पाच्या पड.
गुलू गुलू गुल्या.
हा, आणि अजून कोण गुरु?
गुलू गुलू गुल्या.
अजून जे तुला शिकवतात, तू नाही शिकवतात आपल्याला टीचर तुझ्या.
मी. टीचर.
हा हा, मग सोमवारी पड, सोमवारी.
टीचरला पाय पडायचं नाही पडायचं नाही.
हा,
मम्मा, मला कोकण दे ना प्लीज.
मग कोकण नाही, कोकण आता जेवायचं आहे ना.
अरे मम्मा नंतर.
आले बाबू. अरे तू कसा बोलतो मला दाखव बोलून.
अरे मम्मा.
अजून
टीव्ही लाव, मला कोकण दे ना.
नाही, अजून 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 कशा पद्धतीने बोलतो मम्मा?
काय कोकण?
ए मम्मा, मला कोकण दे ना.
हा, अजून अजून आले झाला.
अरे मम्मा, मला कोकण.
अरे मम्मा झाला. अजून अजून काय बोलतो मला?
अरे मम्मा.
ए ए ए, कसं कसं ते ए
नाही, काय बोलतो काय?
ए ए.
नाही, अजून मगाशी बोलला ना, मगाशी अजून काय बोलतो मला?
हा. अगं मम्मा.
अगं मम्मा.
अगं मम्मा, मला कोकण दे ना.
पॉपकॉर्न नाही, पॉपकॉर्न.
कोकण. हो, पाऊस बघ केवढा जोरात पडतोय. कोकण
शांबड्या.
कोकण.
अगं मम्मा, केस सगळी माझी बघ कशी केली. पाऊस पाऊस जोरात पाऊस लागला.
कोकण पाऊस.
मग शेवटी तिच्या बापाने, ते बापाची तिथे रिक्षा आहे ना, तिच्या बापाने आणून सोडला मला.
चला काकींच्या इथं आलोय पाया पडायला. पड सोनू, पाया पड, हळदी कुंकू घे.
मला तिला बोलली बाई, तिला मी मग बोलली 5 वाजता तिला बोलली राहतेस का, मी कपडे नाही आणणार. तिला बोललो जायचं तर 5लाच निघून जा, पुन्हा कोण तिला सोडायला जाणार सांगा.
आता रिक्षाला जाणार का?
तिच्या बापाची रिक्षा आहे ना, म्हणून बाप न्यायला आला.
अच्छा, पाय पड, पाय पड सोनू.
दोन्ही पाया हो बाजूला असा हो. अरे असं इकडं पाया पडणं ते काय घेऊन आला?
दे इकडं, दे हळदी कुंकू लाव. तिथं लाव ना, जय बाप्पा डोकं टेक दे इकडं, दे सध्या. काय घेऊन आलाय इकडं? इकडं तू डोकं टेक, डोकं टेक फक्त.
असं बघ.
चटई राहिल्यावरती चांगलं.
पाहिजे.
आ
पाहू पाहिजे.
खाऊ खायला आलाय का पहिला?
हा, देणार देणार तुला.
पहिला खाऊ पाहिजे.
हा,
आ पाया पडायचं काय करायचं ते राहिलं बाजूला.
चटई अगं वरून खाऊ चटई आहे तिकडे, पण काढायची ना दाखव.
त्याला त्यांना ताप चढतो उतरतो.
सोना.
त्याला बोललो बाबा साथ चालू आहे, जाऊन ये पहिला काल दवाखान्यात. मग त्याला.
गोळ्या खायला लागतात ना.
मी मेघनाला अगं वहिनी नाही आले, साई येतो ना दरवर्षी, तर साई कुठे आहे? म्हणजे साई पण जेवला.
मम्मा दिसत होती का? इकडे ये आता. हा, आईचा काढला. चालू केलंस तू? हा, चालू आहे चालू आहे. <laughs> घ्या ना, लावा लावा.
लेकरू बघ, लेकरा बघ. हा, हे मस्त घेतलंय सर.
कधीच घेतलेलं,
आणि हे तुमच्या लोकांमध्ये असलं खूप घालतात ना तरी पण हे पॅन्ट असले
कधीच घेतलेलं ते.
किती.
त्या
त्या दिवशी कोळंबकर केलेल्या, बापरे किती बडबड खाला, किती बडबड.
काल काल आलेली.
इकडे दाखव.
मला पायाने आणला हैराण, किती गोळ्या खाल्ल्या आणि काय ते द्यायला.
ए जाऊ नको, ये इकडं,
आणि पाऊस कसला लागलाय, तर जायचं कुठे परत
ये इकडं गौरांश, बस ये.
गेला.
चला तर मस्त दर्शन घेऊन आलो आम्ही पाया पडून आणि गप्पा मारल्या थोड्या, बसलो.
मला आता झोपच येत. मी आता झोपलो. मम्मा, माझ्या हातावर बसले बघ तू.
आ नाही बसले हातावर, मला माहिती आहे, नखरे करतोय. तर उद्या गौरांशच्या स्कूलमध्ये उद्या आहे गुरुपौर्णिमेचा प्रोग्राम.
ए बघ इकडं.
तर मग तिथं त्याला द्रोणाचार्य बनवलं आहे, म्हणजे बनवायला सांगितलं आहे. तर कपडा आहे, बघूया आता धोती कशी नेसवायची आहे, जरा प्रॅक्टिस करते उद्या नेसवायला. दाढी वगैरे तर कापसाची अशी बनवले, पण ती नीट राहिली पाहिजे. कसं काय करायचं काय समजतच नाही.
मम्मा, हात नाही अटकला.
बोल. तर जो कपडा काढते, जरा यूट्यूबला सर्च करते पहिला कशी धोती नेसवायची आहे ती, आणि मग
ड्रोन
दाखवते तुम्हाला जर लावलीच तर. मी हे सुद्धा गेलेत PMJP तिकडं, काय म्हणतात त्याला, सुरण आणायला गेले.
द्रोणाचार्य, द्रोणाचार्य, द्रो
तर याची भाजी टाकून झाले
चार्य
कोबीची, कोबी चणा डाळ, आणि आईंनी मिक्स असे उसळ टाईप बनवले.
न क न द्रोणाचार्य न नो न दो
ये गपरे. आणि आज आहे डोसा, भात बनवायचा आहे.
दो दो मला दो करता
आई नैवेद्य दाखवतील आणि मग जेवून घेतील. तर भजीसाठी हे आणायला गेलेत. आणि आलूवडीसुद्धा बनवले दुपारी, आईने पीठ बनवून दिलं, तर मग मी लावून मग बनवली आलूवडी.
शमना दो शमना दो बघा शंभर न दो शंभर न दो.
यांनी सुद्धा पानं आणलेत दादरवरून. आता कधीपासून गौरांचा खेळच चालू आहे दुपारपासून, तरी पण बोर होतंय, बोर होतंय, बोर होतंय. चाल ऐकते नुसतं मी. हा
मम्मा काय तरी दे ना ती बत्ती वाली मी चालली होती ते. हा, ती दे. दुपारी तिची.
चला याला बघते धोती नेसून जरा कसं येतंय मला पण का नाही ते बघते आणि मग तुम्हाला दाखवते.
ए मम्मा,
आ? <laughs> काय काय बोल परत बोल.
मला लेबर वाले गाणं
हा, तेव्हा काय, तेव्हा काय? हा बा पप्पाचं ऐकलं तर मी आणणार नाही, मी आणणार आहे रिमोटवाली गाडी. काय बोल, तेव्हा काय रिमोटवाली गाडी
ही आणले, ही तुला गाडी आणेल का?
मम्मा नाही आणत?
आणणार?
म्हणून तुम्ही पहिल्यांदा मला ना आता फ्रीज पकडायचं नाही गेलं होतं.
मग कोणी घेतलं?
फार्ममध्ये गेलो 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 तेव्हा ना फ्रीज पकडायला बघितलं होतं ना, घेतलं नाही.
कोणी घेतलं मध्ये?
ते ना तुम्ही बाबांनी.
बाबानी. लगेच लगेच किती
नाही.
हा, कसे तिकडून मान हलवतात आणि पोऱ्या पण लगेच हे करायला पप्पाकडं लयच चाप्टर. मी रिमोटवाली गाडी घेणार, मग रिमोटवाली गाडी घेतली ना मग मला बोर नाही होणार बोलते.
म्हणलं ते लोकलवाली गाडी चेंबूरला
आत्तापासून एवढूच आहे आणि बोर व्हायला लागलाय. हा
ए ए ते खीर थंड, ते मच्छर पडेल.
चेंबूरला नाही बोल मग.
तुझा गुरु कोण?
पप्पा.
काय शिकवलं मी तुला?
मम्माचा नावच नाही. हा, मम्माचं नावच नाही, डायरेक्ट पप्पा.
इकडे ये. मी काय शिकवलं तुला सांग.
पप्पानी काय शिकवलं सांग?
उद्यापासून पप्पाला अभ्यास घ्यायला सांगा.
काय शिकवलं मी तुला?
पप्पाकडून काय शिकला आणि पप्पानी काय शिकवलं तुला?
खाली बस, खाली बस. काय चांगली गोष्ट शिकला माझ्याकडून?
थैली भरायची
आणि
आणि पापलेट बोलायचं,
काय करायचं?
काय?
पापलेट खायचं
आणि
अरे वा वा, बरोबर गुरु आहे
आणि खेकडा खायचा, डोळा
आणि
बरोबर. आणि डोळा खायचा, हा मी आता तेच बोलणार होती.
खायचा, बकला खायचा, चिकन खायचा, मुंडी खायची,
वा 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 वा,
यार मेरी जान, मेरी जान, क्या बात है, क्या बात है.
किती छान गोष्ट शिकवल्या पप्पानी, म्हणून पप्पा गौरांचा गुरु पप्पा.
एक नंबर, एक नंबर, एक नंबर पोऱ्या, मन जिंकलास पोऱ्या आज तू.
वा वा वा,
एक नंबर.
बरोबर त्यांनी सांगितलंय पप्पाकडून काय काय शिकला ना ते बरोबर खरोखर सांगितलंय त्याने. ते दुसरं काय नाही शिकला तो, पण मुंडी काय डोळा असं काय काय खायला बरोबर शिकलाय.
बघितला.
चिकन चिकन
हा, म्हणून त्याला पप्पा
अजून
तंदुरी तंदुरी,
गुरु. आणि मम्मा नाही का?
आणि गुड
मटन मटन,
मम्मा गुरु नाही का? मम्मा गुरु नाही का?
गुड हॅबिट काय शिकला? गुड हॅबिट, चांगली गोष्ट.
गुड हॅबिट शिकला?
भाजी खायची, मटन खायचं,
जेवणाच शिकवलंय पप्पाने, बाकी काय नाही शिकवलं.
मटन खायचं आणि अभ्यास करायचा, सायकल चालवायचं आणि ना असं लागलं झाले ना, लागलं तर यो होपर्यंत सायकल चालवायची.
अभ्यास करायचा? हा, मग चालवतो का तू?
काय करायचं, सायकल चालवायचं आणि ना
बस बस, आता मम्माकडनं काय शिकलं सांग.
मम्माकडून शिकला,
मम्माने शिकवलं, काय शिकवलं?
काय नाही.
मम्माने शिकवला. मम्मा मला मारते, मम्मा मला फटके देते, मम्मा मला चटके देते. हा.
बघितलं, चांगल्याची किंमत नाही, बिलकुल चांगल्याची किंमत नाही.
तर चला, आजचा व्लॉग इथंच संपवतो. गौरांश कसा बोलतो बघितला असेल. गुरु आणि काय मला मारतेस तो, असं तसं. तर याच नोटवर आजचा व्लॉग इथंच एंड करते. I hope तुम्हाला आवडलं असेल. आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि याच्या पुढची क्लिप ना थोडीशी मी जोडेल, ती तुम्ही बघा. यांनी शूट केलेली आहे. पाठवा मला, नक्की पाठवा. आणि ती बघा की गौरांश काय काय बोलतोय, की मला पप्पाने काय काय शिकवलंय.
वाट बघ.
नक्की पुढं बघा, पाठवा.
असं काय काय बोलला, ही रडत होती.
आणि असं <laughs> बोललाय जसं की याला जन्म म्हणजे जन्म दिल्या दिल्या मी मेले आणि हेच आहेत मम्मी पप्पा गुरु सगळं हेच आहेत, यांनीच त्याला सगळं शिकवलं असं. पुढच्या क्लिप बघा तुम्ही, नक्की बघा, बिलकुल स्किप करू नका व्लॉग, नक्की बघा तुम्ही काय बोललाय तो. एवढं पप्पा गुणाचे झालेत ना त्याचे. तेव्हा तेव्हा
म्हणून मी म्हणतो बघ, इमानदारीची दुनिया नाही. काय?
बाय बाय, पुढं क्लिप बघा. बाय करा गुरु, गौरांचे गुरु.
पापा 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 पापा.
पप्पा पप्पा मटन खायचं, मटन खायचं, मटन खायचं, मटन खायचं, मटन खायचं.
ये बाळू, सोनू सांग आता माझा, इकडे बस झोपे.
मटन खायचं, मटन खायचं, मटन खायचं.
हा सांग, पप्पांनी तुला काय काय शिकवलं? तुझा गुरु कोण आहे?
मम्मा आणि पप्पा.
मम्मा नाही, मम्मा नाही.
कैसन बा, कैसन बा,
ये पप्पाने आता पड पड काय ती पट्टी पडवलेली ना ती आता यो पोपट बोलेल बघा.
कैसन बा,
पप्पाचा पोपट आता कसा बोलेल बघा.
कैसन बा. सांग बाळा, तुझा गुरु कोण आहे?
मम्मा,
पप्पा.
हं?
पप्पा आणि मम्मा.
मम्मा कशाला?
मम्माने काय काय शिकवलं तुला सांग.
मम्मा शिकवलंय.
मम्माने काय नाही शिकवलं, मम्मा चटके.
थांब जरा.
मम्माने शिकवलंय अभ्यास करायचं, शाळेत जायचं, आंघोळी करायचं, भांडी घासायचं आणि गाजर खायचं, फळं खायचं, खेळायचं आणि आंघोळी करायचं आणि भाजी खायचं.
ये तुझ्या मनाने बोलतो का पप्पाच्या?
याच्यावरून तुम्हाला कळालं ना, ही भांडी घासून घेते मी कामाला गेल्यावर पोऱ्याकडून.
ते मी नाही भांडी खायचं, तू मला शिकवत नाही.
हा, कपडे शिकवले है ना
आताच तू बोलला ना.
शिकवत नाही.
पप्पानी सांगितलं म्हणून तू बोलतो का गौरांश?
हे बघा तिकडं तिकडं थांबा.
पप्पाने काय काय शिकवलं सांग.
पप्पांनी शिकवलं घराने भाजी खायची, भात खायचं, मटण खायचं आणि चुरमा खायचा आणि आणि आणि
मम्मा
जवळा खायचा, तंदुरी नाही खायची, मटण खायचं, डोळा खायचा, बकला खायचा, भाजी खायची, बटाट्याची भाजी खायची.
<laughs> बटाट्याची भाजी खायची सांगितलं तुम्ही.
भेंडी भेंडी राहिली ना बाई आपली भेंडी.
भेंडी भेंडी खायची, भेंडीची भाजी खायची, भेंडीची भाजी खायची आणि ना
मम्माने काय शिकवलं?
मम्मा शिकवलं भांडी घासायचं, कपडे धुवायचे,
अरे तुला कामवाली बनवून टाक.
आणि आंघोळी करायचं आणि झाडू मारायचं, कपडे धुवायचे.
अय्यो.
झाडू बिडू मारून घेते पोराकडून. मी कामाला गेल्यावर आता तुम्ही सांगा रे देव बाप्पा.
मी ना नाही, मी नाही नाही मम्मा नाही झाडू मारून घेत.
मग
शिकवत नाही.
मग
नाही शिकवत.
मग तू कसा बोलतो?
नाही. मी बोलतो, मम्मा मला भांडी घासायला शिकव ना. तू शिकवते का?
हा.
नाही शिकवत.
नाही शिकवत.
नाही.
येत आहे गौरांशला.
तुला जास्त कोण आवडतं, पप्पा का मम्मी?
मला वाटतं पप्पा आणि मम्मी दोघी जात होते.
तुला लय मारतं कोण?
पप्पा नाही, मम्मी नाही.
<laughs> ही पोपट पुरा पाठ करून आलेला आहे पोपट. <laughs>
कैसा सिखाया इसको बोलते असली गुरु खेल कलास.
हा. पप्पाने पोपटला चांगलं शिकवून आणलंय.
व्हिडिओ में.
नाही, तुम्ही पण चांगलं शिकवले, अभ्यास करायचं
पण पप्पा बोलले का असं?
नाही, मी बोललो, मला माहिती आहे सगळं.
ग माझी छोकरी.
मी टीव्ही बघून ऐकले सगळं, सगळं ऐकले.
तुला हिचं काय काय आवडत नाही ते सांग आता.
मला मम्माचं जेवण आवडतं, मम्माचा डब्बा लंच आवडतो.
हं?
लंच.
आवडत नाही ते सांग, आवडत नाही ते.
मम्मा मला ना गाजर आवडतो.
तुला मम्माच कोणती गोष्ट आवडत नाही?
मम्मा मारते ते आवडत नाही त्याला.
मम्मा ना मला ना मम्मा भलवत मला ना मम्मा
अरे बोल, पनवेल निकाल नाही.
मम्मा मला ना मला मम्मा खेळणी.
आज काय गौरांचं होणार नाही व्लॉग, इथंच 35 मिनिटाचं होईल.
चला.
जावा आंघोळ करा, बाय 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 करा.
तो तर बोलतो आंघोळी करायला मम्माने शिकवलं, जा कर जा. मी नाही, मी शिकवलं नाही ना मग आंघोळ.
मीच करते, मीच करते रोज.
हा जा, तूच कर मग जा.
हा चला बाय बाय.
शिकवलं तुम्ही आहे ना.
आता पुढची क्लिप नाही लावत, येत सगळं बोललेलं तो फक्त असं बोललेला की भाजी खायची, अभ्यास करायचा, आंघोळ करायची, हे जे सगळं
आता नाही निघले, आता नाही निघले,
आता निघले जा,
माझ्या बोलेल ना तो सगळं पप्पाला बोललेला.
आता नाही निघले, नाही
आता निघले ना?
चला बाय बाय.
निघले.
नाही निघले.